आजची वात्रटिका आहे शक्ती प्रदर्शन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 29 जून 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. भक्ती प्रदर्शनापेक्षा शक्ती प्रदर्शनावर जोर आहे. ज्याला त्याला आपल्या अस्तित्वाचाच घोर आहे. ज्याला त्याला आपल्या अस्तित्वाचाच घोर आहे. भक्तीच्या आडून शक्तीचे मोठ्या युक्तीने प्रदर्शन आहे. भक्तीच्या आडून शक्तीचे मोठ्या युक्तीने प्रदर्शन आहे. तू मोठा की मी मोठा, सुप्त असे घर्षण आहे. तू मोठा की मी मोठा, सुप्त असे घर्षण आहे. भक्ती आडून शक्तीचा, भक्ती आडून शक्तीचा परस्परांना चेक आहे. शह काटशह. भक्ती आडून शक्तीचा परस्परांना चेक आहे, तरीही त्यांचाच दावा भक्ती आणि शक्ती एक आहे. तरीही त्यांचाच दावा भक्ती आणि शक्ती एक आहे.